आपल्या सवयी म्हणजे आपली ती वागणूक जी आपण नेहमी परत परत करतो आणि आपल्या अशा सवयी आपल्या जीवनाचा भाग बनतात. वाईट सवयींना वेळेत रोखलं नाही, थांबवलं नाही तर अशा सवयी आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनून आपलं आयुष्य बरबाद करतात. आयुष्याचं असं नुकसान करतात जे कधीही भरून निघणार नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही वाईट सवय असते. ती वेळेत बदलली किंवा संपवली तर व्यक्ती इतिहास घडवू शकतो आणि अशा सवयी वेळेत सोडल्या नाही तर आयुष्य एक मजाक बनून राहतं. तरुणांमध्ये जोश तर खूप असतो, पण त्यांना त्यांचा होश म्हणजेच तोल सांभाळता येत नाही. जोश असणं, उत्साह असणं चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबतच आपला तोल सांभाळता येणं फार महत्त्वाचं आहे. जगातील प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या सवयींचा गुलाम असतो, सवयींपुढे मजबूर असतो. आणि आजच्या तरुणांमध्ये देखील वाईट सवयी आहेत. या वाईट सवयी स्लो पॉयझनचं काम करतात. ज्या व्यक्तीमध्ये वाईट सवयी असतात त्या व्यक्तीला सुरुवातीला या गोष्टीची जाणीव होत नाही की त्याच्या याच वाईट सवयी त्याच्या पुढे जाण्याच्या मार्गातील अडथळा आहेत. तो व्यक्ती तर वाईट सवयींना एन्जॉय करतो आणि आपलं आयुष्य मस्तीत जगतो. तरुणपणात आपण अशा काही चुका करतो ज्या चुकांचा पश्चाताप आपल्याला उतारवयात होतो. जर तुमचं वय 16 ते 25 आहे तर तुम्ही त्या चुका करत आहात किंवा केल्याही असतील. योग्य वेळी ज्याने स्वतःचा तोल सांभाळला तो आयुष्यात यशस्वी झाला. तरुणपण हा माणसाच्या आयुष्याचा सगळ्यात सुंदर काळ असतो. यशस्वी होण्याचा देखील आणि बिघडण्याचा देखील हाच काळ असतो. या काळात लागलेल्या वाईट सवयी या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. म्हणून 7 अशा सवयी ज्या तुम्हाला तुमच्या तरुणपणात लागता कामा नये किंवा लागल्या असतील तर त्या लवकरात लवकर तुम्ही सोडवायला हव्यात. तुम्ही तुमच्या या वाईट सवयींमध्ये रोज 1%, 1% जरी बदल केला तरी वर्षभरात तुमच्या या वाईट सवयी सुटलेल्या असतील. चला तर मग बघूया त्या 7 वाईट सवयी ज्या तुमच्याकडून तुमची स्वप्न, तुमचं करिअर आणि तुमचं तरुणपण हिरावून घेत आहे. नंबर 1, वेळ वाया घालवणे, टाईम वेस्ट करणे. 24 तासांपैकी तुमचा किती वेळ वाया जात असेल किंवा कशात जात असेल हे तुम्हाला माहीत आहे का? मी सांगते, तुमचा जास्तीत जास्त वेळ डिजिटल जगात जात आहे, म्हणजेच मोबाईल, सोशल मीडिया. तुम्ही पहिली पिढी आहात ज्या पिढीला स्मार्टफोन आणि स्वस्त इंटरनेट डेटा अवेलेबल आहे.
आणि तुम्ही दिवसभरातले 7 ते 8 तास सोशल मीडियावर घालतात. एक तरुण ज्याला त्याचं भविष्य बनवायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे, तो 7 ते 8 तास सोशल मीडियावर, मोबाईलवर वाया घालवू शकत नाही. मोबाईलची सवय तुमच्या करिअरचा एक भाग खाऊन टाकते आणि असंच चालू राहिलं तर तुमची पिढी 4G म्हणजेच फॉरगॉटन जनरेशन म्हणजेच विसरणारी पिढी होईल. ही ती पिढी असेल जी आपला जास्तीत जास्त वेळ मोबाईलवर आणि सोशल मीडियावर घालवते, ध्येयहीन आहे, लक्ष्यहीन आहे. तुमचा हाच वेळ तुम्ही तुमच्या करिअरवर लावा, तुमच्या कुटुंबासोबत घालवा, काहीतरी नवीन करण्यामध्ये, काही उद्योग सुरू करण्यामध्ये लावा. आपली बुद्धी आणि आपला वेळ योग्य ठिकाणी लावा. इंटरनेट, मोबाईल, सोशल मीडियाचा तेवढाच वापर करा जेवढा तुमच्या भविष्यासाठी त्याचा उपयोग होईल. नंबर 2, आळस, लेझिनेस. तुम्ही एक गोष्ट तर नक्की ऐकली असेल, मेहनती आणि कर्मठ असणाऱ्या व्यक्तीचं वाईट नशीबसुद्धा त्याला यशस्वी होण्यापासून थांबवू शकत नाही, कारण तो सातत्याने मेहनत घेत असतो, आपल्या वाईट सवयी बाजूला ठेवून. पण आजच्या तरुण पिढीचा जास्तीत जास्त वेळ हा सोशल मीडियावर जात असल्याकारणाने ते आळशी होत चालले आहेत. त्यांची ऊर्जा, त्यांची काम करण्याची क्षमता कमी होत चालली आहे. तुम्ही बसल्या बसल्या स्वप्न बघत राहतात, पुस्तक उघडून 2-2 तास स्वप्न पाहतात उघड्या डोळ्यांनी, पण त्यासाठी मेहनत अजिबात नाही. तुमचं आळशी होणं या गोष्टीवर शिक्का मारतं की तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच काम करू शकत नाही, तुमचं कुठलं स्वप्न पूर्ण करू शकत नाही, तुम्ही काहीही मिळवू शकत नाही. तुमच्याकडे खूप वेळ आहे, इतका जास्त वेळ आहे की तुम्ही तो मोबाईलवर घालता, सोशल मीडियावर घालता आणि त्यातून बाहेर निघू शकत नाही. तुम्ही आज तरुण आहात, तुमच्या आयुष्यातील सगळ्यात जास्त ऊर्जा तुमच्याकडे या वयात आहे आणि त्या ऊर्जेचा उपयोग करून तुम्ही काहीतरी मिळवू शकता. त्यामुळे स्वतःचा आळस झटकून काम करा. आळशी बनून पडून राहून यश मिळत नाही. यश मिळवण्यासाठी मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावे लागतात. तुमची जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा 1% ऊर्जा देखील तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी लावत नाही. तुम्ही तुमच्या ऊर्जेचा योग्य वापर करून आयुष्यात पाहिजे ते मिळवू शकता आणि ते मिळवण्याचे हेच योग्य वय आहे. त्यामुळे आपल्या अंगातला आळस झटका आणि कामाला लागा तुमच्या स्वप्नांसाठी आणि तुमच्या ध्येयासाठी. Number 3, listening to wrong people. चुकीच्या लोकांचे म्हणणे ऐकणे. तुमचं आयुष्य टोमणे ऐकण्यातच निघून जाईल, कारण तुम्हाला सगळ्यांचं ऐकून घ्यायचं असतं, सगळ्यांचं बोलणं तुम्हाला मनावर घ्यायचं असतं, दुःखी राहायचं असतं, सगळ्यांच्या बोलण्याने तुम्हाला फरक पडून घ्यायचा असतो.
तुम्हाला फरक पडत नाही फक्त या गोष्टीचा की तुमचं आयुष्य डिस्टर्ब होत आहे ते इतरांच्या ऐकण्यामुळे, तुमच्या काम न करण्यामुळे. तुम्हाला सगळ्यांच्या आयुष्यात डोकावून बघायचं असतं. आजूबाजूच्या लोकांचं काय चाललं आहे काय नाही सगळ्यांमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असतो, पण स्वतःच्या आयुष्यात काय चाललं आहे याच्याशी तुम्हाला काहीही घेणं देणं नसतं. कोणीही काहीही बोलला तरी तुम्हाला ते मनावर घ्यायचं असतं आणि आपला वेळ वाया घालवायचा असतो. आपल्या आयुष्यातून अशा लोकांना दूर करा जे तुमचा वेळ वाया घालवतात, ज्यांचं ऐकून तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता. अशा लोकांच्या तुमच्या आयुष्यात असण्याने किंवा नसण्याने काहीही फरक पडत नाही. सगळ्यांचं ऐकून, इतरांचे फालतू सल्ले ऐकून तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत आहात आणि एक दिवस तुमच्या हातात काहीही राहणार नाही. हे स्वार्थी जग आहे. इथं तुमच्यासोबत कितीही वाईट झालं, काहीही झालं तरी इतरांना काहीही फरक पडणार नाही. म्हणून आपला अमूल्य वेळ इतरांचं ऐकण्यात आणि त्यांचं ऐकून चुकीच्या कामांमध्ये वाया घालवू नका. नंबर 4, आंधळेपणाने होणारी करिअरची निवड. तुमचं पॅशन कशात आहे, तुमची आवड कशात आहे याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि चुकीच्या करिअरची निवड करता. कोणी काहीही सांगितलं, हे चांगलं आहे, हा कोर्स चांगला आहे, तू हा कर, तर तुम्ही तो करणार. इतरांनी केलं म्हणून मलाही ते जमेल आणि मीही ते करू शकेल असा विचार करून तुम्ही आंधळेपणाने नको त्या गोष्टीचं धाडस करायला जाता. आपली आवड कशात आहे, आपला इंटरेस्ट कशात आहे हे तुम्ही विसरता. तुमच्यापैकी किती लोक असे आहेत ज्यांची आवड एक आहे आणि ते करत आहेत दुसरं काहीतरी? कारण मी ते काम करू शकेल का, माझ्यावर कोणी विश्वास ठेवेल का, माझ्यावर कोणी हसणार तर नाही ना, या गोष्टींचा विचार करून तुम्ही इतरांनी काय निवडलं आहे तेच स्वतःसाठी निवडता. त्यात तुमची आवडही नसते आणि त्या गोष्टी करण्यामध्ये तुम्हाला रसही नसतो. मग तुमची अवस्था होते ती धोब्याच्या कुत्र्यासारखी, ना घरचा ना घाटचा. म्हणून लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करू नका आणि तुमची आवड कशात आहे, तुमचा इंटरेस्ट काय आहे, तुमच्याकडे काय स्किल आहे यावर तुमच्या करिअरची निवड करा. असं काम निवडा जे तुम्हाला प्रत्येक वेळेस करताना अजून थोडं करायला हवं अशी प्रेरणा मिळेल. ते काम करताना तुम्हाला थकवा जाणवणार नाही. इतरांचं ऐकून आपला इंटरेस्ट नसलेल्या गोष्टी आपलं करिअर म्हणून निवडू नका. नंबर 5, आजचं काम उद्यावर टाकणे. ही सगळ्यात कॉमन सवय आहे जी आपल्या सगळ्यांमध्ये आहे. अजून माझ्याकडे खूप दिवस आहे, खूप वेळ आहे, आज थोडं पिक्चर बघतो, फिरायला जातो, मोबाईलवर थोडा टाइमपास करतो, काम उद्या करता येईल. या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या बाबतीत होतात आणि ही जी सवय आहे तुमचं काम उद्यावर टाकण्याची, ही सवय अतिशय घातक आणि वाईट आहे. उद्याचा दिवस हा कोणाचाच आलेला नाही आणि तुमचाही तो कधी येणार नाही.
जे काही काम करायचं आहे ते आज आत्ता या क्षणाला करायचं आहे. आपलं करिअर घडवण्याच्या काळामध्ये, आपला अभ्यास करण्याच्या वेळेमध्ये तुमची बोटं मोबाईलच्या स्क्रीनवर फिरवली जातात. कितीतरी तास तुम्ही मोबाईलमध्ये वेळ वाया घालवता आणि आजचं काम उद्यावर करत करत कामांची मोठी यादी तयार होते आणि मग सगळ्या कामाचं बर्डन यायला सुरुवात होते आणि शेवटी आपण हतबल होतो, आपल्याकडून काहीच होत नाही. म्हणून आजचं काम कधीच उद्यावर टाकू नका. काम उद्यावर टाकण्याची ही सवय त्वरित बंद करा. Number 6, no goals and no planning. आयुष्यात कुठलंच ध्येय नसणं, स्वप्न नसणं, दिशाहीन आयुष्य जगणं. आपल्या आजूबाजूच्या 80% तरुणांना माहीत नसेल की त्यांना आयुष्यात काय करायचं आहे, काय मिळवायचं आहे, आपण कशासाठी जगतोय, आपल्या जगण्याचा उद्देश काय आहे, हेतू काय आहे, हे त्यांना माहीत नसेल. तुमच्या आयुष्यातला हा उमेदीचा काळ आहे. या काळात तुम्ही पाहिजे ते करू शकता. पण तुमच्याकडे स्वप्न नसतील, काही ध्येय नसतील, उद्देश नसतील तर तुम्ही तुमचा उमेदीचा काळ व्यर्थ वाया घालवत आहात. हा तो काळ असतो ज्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या विचारांशी संघर्ष करायचा असतो. स्वतःला अनेक वाईट गोष्टींपासून दूर ठेवायचं असतं. तुम्हाला सगळ्या गोष्टींचा समतोल राखायचा असतो. आपल्याला मिळणारं स्वातंत्र्य आणि आपल्यासमोर असलेले ध्येय यांची सांगड घालता यायला हवी. मिळालेलं स्वातंत्र्य आपण आपल्या ध्येयासाठी, स्वप्नांसाठी आणि चांगल्या गोष्टींसाठी वापरत आहोत का याचा विचार तुम्ही स्वतः करायला हवा. आपल्याजवळ ज्या सगळ्या सुखसुविधा आहेत त्यांचा उपयोग करून आपण काही मिळवू शकतो का? आपल्या आयुष्यात काही स्वप्न आहेत का? आणि ते असतील तर त्यासाठी आपण किती मेहनत घेत आहोत हे एकदा स्वतः तपासून पाहायला हवं. तुम्हाला कदाचित यश 5 वर्षानंतर मिळेल किंवा 10 वर्षानंतर मिळेल, पण ते यश मिळवण्यासाठीचा पाया तुम्हाला आत्तापासून तयार करायला हवा. म्हणून आपल्यासमोर एक ध्येय असू द्या आणि त्यासाठी आत्तापासून कामाला लागा. Number 7, wrong relationship in wrong time. नको त्या वयात आणि नको त्या काळात आपण नको त्या नात्यांमध्ये अडकून पडतो. आपलं करिअर बनवायचं सोडून, आयुष्यात काही मिळवायचं सोडून आजकालचे तरुण, शाळा कॉलेजात जाणारी मुलं आणि मुली रिलेशनमध्ये अडकतात. प्रेमाच्या नावाखाली भावनिक गुंतवणूक करतात आणि त्यांचे ब्रेकअपसुद्धा काही दिवसांमध्ये होतात. मग त्यात रडणं, पडणं, दिवस वाया घालवणे, स्वतःच्या जीवाचं काहीतरी करून घेणे या सगळ्या गोष्टी घडतात. हा तोच काळ असतो ज्या काळात आपल्याला खूप काही मिळवायचं असतं आणि हा तोच काळ असतो ज्या काळात आपल्या आजूबाजूला अनेक प्रलोभनं असतात जी आपल्याला बळी पाडतात, आपलं लक्ष विचलित करतात.
बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडच्या नावाखाली तुम्ही रिलेशनमध्ये अडकतात आणि पुन्हा त्याने किंवा तिने असं केलं तसं केलं या गोष्टी होतात. तुमची एनर्जी, ऊर्जा, वेळ नको असलेल्या कामांमध्ये जातो. स्वतःला वेळीच सावरा, तुमचं करिअर घडवा. आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळतात जर तुम्ही यशस्वी झालात तर. या वयात तुम्ही ज्या गोष्टींना बळी पडतात त्या गोष्टी आपोआप तुमच्याकडे येतात ज्यावेळेस तुम्ही एक यशस्वी व्यक्ती असतात. म्हणून आयुष्यात अगोदर यश मिळवा, बाकीच्या गोष्टी आपोआप मिळतील. या होत्या त्या 7 गोष्टी, 7 सवयी ज्या तुमचा तरुणपणाचा वेळ वाया घालवत आहेत, तुम्हाला तुमच्या ध्येयांपासून, स्वप्नांपासून दूर करत आहेत. म्हणून वेळीच सावरा आणि या गोष्टींना आवर घाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.